यवतमाळ बेंबळा नदी प्रकल्पात पर्जन्यमान वाढल्यामुळे धरणाचे सहा दरवाजे प्रत्येकी पंचवीस सेंटीमीटर उघडण्यात आले आहेत. दरवाजेद्वारे एकशे सव्वीस घनमीटर प्रति सेकंद पाण्याचा विसर्ग होत आहे. प्रशासनाने नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा नदी प्रकल्पात पर्जन्यमान वाढल्यामुळे धरणाची पातळी नियंत्रित करण्यासाठी सहा दरवाजे प्रत्येकी पंचवीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. या माध्यमातून एकशे सव्वीस घनमीटर प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग होत आहे. पाण्याच्या प्रमाणानुसार प्रशासन विसर्ग कमी जास्त करत राहणार आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. कार्यकारी अभियंता बेंबळा प्रकल्प विभाग यवतमाळ यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की नदीकाठी अनावश्यक वावर टाळावा आणि सतर्क राहावे. प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
नागरिकांनी प्रशासनाचे आवाहन गांभीर्याने घेतले पाहिजे. बेंबळा प्रकल्पात विसर्ग होत असताना नदीकाठी राहणाऱ्यांनी आपले सुरक्षिततेचे उपाय केले पाहिजेत.